नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, काल वीस तारखेला परळीची निवडणूक पार पडली, तशीच महाराष्ट्राची निवडणूक पार पडली. खरं पाहिलं तर निवडणुका म्हटलं की कुठल्याही उमेदवार पाहिल्याच्या नंतर पक्ष, पक्ष पाहिल्याच्या नंतर इतर गोष्टी असतात, विकास कामं किंवा त्या सरकारचा काय जो कामाचा लेखाजोखा आहे तो त्याचा विचार करून लोक मतदान करतात. परंतु मित्रांनो, परळी मतदारसंघाबाबतीत विचार केलायचं झालं तर धनंजय मुंडे साहेबाचं कार्य चांगलं आहे. धनंजय मुंडे साहेब हे सहज निवडून यायजोगे उमेदवार होते. तिथं कुठं पळापळी किंवा कुठं जास्तीची अतिशयोक्ती करायची आवश्यकता नव्हती. काही कार्यकर्ते स्वतःच्या स्टंटबाजीसाठी स्वतःचं नाव धनंजय मुंडे साहेबाच्या नजरेसमोर यावं, पुढं यावं, मी असं केलं, मी तसं केलं असं वाटावं म्हणून काही उठाठेव करतात, परंतु त्याच्यातून साहेबाची बदनामी होते, परळीची बदनामी होते. मित्रांनो, साहेब सहज निवडून येणार होते. आमच्यासारख्याच्या गावानं साहेबाला लीड आहे, अनेक मराठा समाजाच्या गावांना लीड आहे. आमच्यासारखे मराठा समाजाचे उघड उघड कार्यकर्ते पहिल्या दिवशीपासून किंवा पूर्वीपासून काम करतायत. मित्रांनो, साहेबाची ताकद एका बाजूनं नाही आहे, काम आहे. साम दाम दंड भेद हे सर्व गोष्टीनं साहेब सक्षम आहेत. काही मराठा लोकांना वाटत असेल किंवा साहेबाची बाजू घेऊन बोलायला, परंतु राजकारण आलं की या सर्व गोष्टी आल्या, या सर्व गोष्टीची जाण असली पाहिजे. इथं खरं तर राजेसाहेबांनी फॉर्म भरायला नाही पाहिजे होता, भरला तर या सर्व गोष्टीची जाण असायला पाहिजे होती किंवा इथं काय काय कशा कशा गोष्टीला तोंड द्यायचं आहे. आणि निवडणूक लढवणं आयऱ्या गायऱ्याचं काम नाही. माणसामध्ये चोवीस तास राहणं, चोवीस तास माणसाचे कामं करणं या गोष्टी करावं लागतात. आता धनंजय मुंडे साहेब चोवीस तास माणसामध्ये असतात, माणसाचे कामं करतात. मग मुंबईला मंत्रालयात कोणाचं काम असो, बीडच्या जिल्हा परिषदमध्ये काम असो, तहसीलमध्ये असो, पंचायत समितीमध्ये असो, या सर्व गोष्टी धनंजय मुंडे साहेब सक्षमपणे लोकांच्या कामाला पडतात. परंतु जे खालची फळी आहे, खालचे चार दोन लोक किंवा पाच पंचवीस लोक जास्तीत जास्त, हे जे दहशत किंवा हे जे वातावरण निर्मिती करले तर याच्यामध्ये चुकीचा मेसेज चाललाय. साहेबांनी सुद्धा या गोष्टीकडे लक्ष घालावं. साहेब, तुम्ही प्रत्येक निवडणूक सहज जिंकू शकता आणि ते बी प्रेमाने जिंकू शकता. ज्या माणसाला प्रेमानं जिंकता येतं त्याला काहीच गरज नाही ह्या दहशतीची, याची त्याची. साहेब, गुहानं जर मरत असेल तर त्याला विकाचा कशाला ढोस द्यायचा? माझी विनंती साहेब, तुम्ही अशा गोष्टीवर लक्ष घाला. असे जे काही लोक आहेत जे की तुम्हाला केल्यासारखं दाखवतात, ह्यांना काही मोठाडपण येणार नाही. दोन माधव जाधवला मारल्या काय, अजून दोन कोणाला मारल्या काय, कोणावर दहशत निर्माण केली काय, दहशतीनं थोडे दिवस टिकत असतं. उलट समोरचा माणूस जास्त ताकदीनं पुन्हा पेटून उठत असतं. त्याच्यापेक्षा मित्रांनो, भविष्यात साहेबाचं काम करायचं असेल तर विकासाच्या जीवावर, कामाच्या जीवावर, त्यांचा कार्यकर्ता म्हटल्याच्या नंतर तिथं गेल्यानंतर काम होतं असं दाखवून द्या. साहेबाच्या ऑफिसला आल्याच्या नंतर काम होतं असं दाखवून द्या आणि त्या पद्धतीनं काम करा. उगाचच साहेबाचं नाव बदनाम होईल असं खाली काम करू नका. जे कोणी भविष्यात काम करत असाल त्यांना माझी विनंती आहे, विनाकारण साहेबाचं नाव बदनाम होईल असं करू नका. कारण कालच्या घटनेमध्ये काही मराठा समाजाचे लोक अनेक लोकांना व्हिडिओ पाठ, जे आमच्या सरकार कार्यकर्ते त्यांना व्हिडिओ पाठवते, बघा केला साहेबाचा तुम्ही प्रचार, समाजाच्या माणसाला मारलं. पण भावांनो, राजकारण आलं की या गोष्टी आल्या. याच्या आधी सुद्धा अशा गोष्टी घडलेल्या आहेत वेगवेगळ्या मतदारसंघात. इथं जातीपातीचा काही संबंध नाही. आणि ज्याला विधानसभा लढवायची त्याच्यात धमक असली तर लढवावी, त्याच्यात सर्वच गोष्टीची धमक पाहिजे. त्याला भांडणं बी करता आले पाहिजे, त्याला पैसा बी खर्चित आला पाहिजे. समोरच्या उमेदवारापेक्षा एक काकण प्रत्येक गोष्टीत आगाव असलं तर निवडणूक लढवावी, नाही तर समाजाला घेऊन पडू नये किंवा कोणी एखादा काम करत असेल त्याला नाव बोट ठेवू नये. आपल्या धमक नाही म्हणून तो तिकडे चालला याचा विचार करायचा. आता आम्ही साहेबाचे कार्यकर्ते, साहेब काम करते, साहेबाकडे हक्काने गेलं तरी साहेब रात्रंदिवस काम करते, त्याच्यामुळे आम्ही साहेबाचे कार्यकर्ते. प्रत्येक गोष्टीमागं विकास पण नसतो. विकास जर करायचा झाला तर टप्प्याटप्प्याने एकदाच सर्व विकास होत नसतो, परंतु अडीअडचणीला होणारे कामं साहेब करतात हे हक्कानं सांगू शकतो. मित्रांनो, या गोष्टीत काही जास्त राजकारण नाही आहे. ज्यांना जसं राजकारण करायचं तसं करू द्या, परंतु साहेबाच्या बाबतीत जे खालचे लोक आहेत त्यांनी थोडं चुकीचे वागणं बंद करावं. त्याच्याशिवाय भविष्यात राजकारण यशस्वी होणार नाही आहे. एखादी निवडणूक निघून जाईल, दुसरी निवडणूक, पण त्याच्यातून साहेब बदनाम होईल. साहेबाचं विनाकारण नाव खराब व्हायला लागले. साहेब वैयक्तिक असं त्यांचा विचार नाही आहेत. खालचे जे कार्यकर्ते साहेबाला दाखवण्यासाठी, साहेबाचं कुठंतरी पुढं पुढं करण्यासाठी किंवा साहेबाला वाटावं की मी किती कार्यकर्ता आहे असं करण्यासाठी, परंतु जे कार्यकर्ते आज साहेबासोबत आहेत, जे साहेबाच्या अडचणीत नव्हतं, आमच्यासारखे कार्यकर्ते पंधरा वर्ष झालं साहेबासोबत आहेत. त्यांच्या सुखा दुखा जाती राजकारण झालं तरी, ते पडले तरी मुंडे साहेबासारख्या व्यक्तिमत्वाला टक्कर देत असताना, ताई साहेबासोबत लढत असताना सुद्धा आम्ही खंबीर सोबत होतो. असे जे काही आलेले चार दोन लोक आहेत ना इकडून तिकडून, ते लोक ज्यावेळेस साहेब वाईट परिस्थिती साहेबा होती त्यावेळेस साहेबासोबत नव्हते, साहेबाच्या विरोधात होते. जे साहेबाच्या विरोधात साहेबाच्या वाईट काळात होते ना, त्या लोकांनी परत साहेबाला बदनाम करण्याचा विचार करू नये. साहेब सक्षम आहेत, साहेब विकासाच्या जीवावर, कामाच्या जीवावर मत निवडणुका जिंकू शकतात. साहेबाला कधी बोगस मतदान करायची गरज पडलेली नाही. उगाच चार दोन बूथवर बोगस मतदान, अरे त्या गावामध्ये ऐंशी टक्के तर मतदान होत असतं, वीस टक्के मतदान मग कशाला धिंगाणा आणि कशाला राडा करता हो? विकासाच्या जीवावर साहेब सक्षम निवडणुका लढवण्यासाठी, जिंकण्यासाठी. त्यामुळे येणाऱ्या काळात साहेबांनी अशा गोष्टीचे लक्ष घालावं. जे साहेबाचे काही असे नाटकी कार्यकर्ते त्यांनी थोडं नाटक बंद करावं, एवढंच सांगतो. या ठिकाणी थांबतो. साहेबाचा विजय नक्की आहे. तेवीस तारखेला फक्त लीड मापायची आहे. विजय आजच नक्की आहे, ते पण पन्नास हजाराच्या पुढून आज सांगतो, परंतु पन्नास हजाराची पुढे लीड मापण्यासाठी तेवीस तारखेची वाट बघायला लागणार, एवढंच या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.